कोरोची तालुका हातकणंगले येथील सुपर बाजार मॉलचा उद्घाटन समारंभ सोहळा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार धैर्यशील दादा माने यांच्या हस्ते शानदार पद्धतीने पार पडला. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, हातकणंगले नगरसेवक रणजित पाटील, कोरोची भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष सचिन पवळे, कोरोची भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा संगीता कांबळे, कोरोची ग्रामपंचायत सदस्य कोमल कांबळे, रोटरी क्लब इचलकरंजीचा अध्यक्ष संतोष पाटील, पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते विकास फडतरे, हातकणंगले शिवसेना शहर प्रमुख मिथुन जाधव, हातकणंगले क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष मंगेश देवाळे, सामाजिक कार्यकर्ते सतीश माने, सुपर बाजारचे मालक सागर पाटील, कृष्णात माळी व दिलीप माळी परिवार तसेच पंचक्रोशीतील नागरिक व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, कोरोची.